अत्तदीपभव मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत आपल्या सर्वांच्या हक्काच्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. 30/12/2025 रोजी महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्यामार्फत एक अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. त्या अधिसूचनेमध्ये इयत्ता चौथी व इयत्ता सातवीची स्कॉलरशिप परीक्षा या वर्षीपासून आपण पुन्हा सुरू करणार आहोत. ही परीक्षा 26 एप्रिल 2026 रोजी संपूर्ण राज्यात एकाच वेळेस घेतल्या जाणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की आपल्या शाळेची नोंदणी, ज्या शाळा आधीच पाचवी किंवा आठवीची नोंदणी केलेली आहे, या शाळेंनी नोंदणी कशी करायची आहे. तर चला, आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरकडे वळूयात. क्रोम ब्राउझरवरती आल्यानंतर आपल्याला त्या साईटचं नाव जरी लक्षात राहिलं नाही तरी आपण चौथी शिष्यवृत्ती आपण क्लिक करू शकतो. त्यानंतर याला स्क्रॉल केल्यानंतर PUPPSS हे आपल्याला दिसतंय निळ्यामध्ये, ती लिंक आहे. त्या लिंकवरती आपण क्लिक करून त्या पोर्टलवरती आपल्या जाऊ शकतो किंवा इंग्रजीमधून आपण फोर्थ स्कॉलरशिप असं टाईप करूनसुद्धा येऊ शकतो या पेजवरती. इथे आल्यानंतर इथं बघा, आपल्याला शिष्यवृत्ती परीक्षा 2026 नवी फ्लॅश होतं, त्याच्यावरती आपण क्लिक करूयात. इथे क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला दिसतंय इयत्ता चौथी व इयत्ता सातवी शिष्यवृत्ती परीक्षा 2026 करिता येथे क्लिक करावे. यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर या पद्धतीने आपल्यासमोर पेज येईल. इथे बघा, उपक्रम शाळांसाठी न्यू फ्लॅश होतोय, शाळा नोंदणी, शाळा लॉग इन आहे. त्यानंतर दुसऱ्या जी चौकट आहे त्याच्यात आवेदनपत्र भरण्यासंदर्भातच्या सूचना आहेत. त्यानंतर अधिकारी लॉग इन आहे, महत्त्वाच्या सूचना आहेत. त्यानंतर परीक्षेची माहिती आहे, शिष्यवृत्ती अर्हता प्रकार व शिष्यवृत्ती प्रदान करण्याचे निकष दिलेले आहेत. सराव उत्तरपत्रिकेचा एक नमुना दिलेला आहे चौथी आणि सातवीसाठी. तांत्रिक मदतीसाठी आपल्याला हा एक मेल ID दिलेला आहे आणि हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे. तर आपण पुन्हा पुन्हा या पेजवरती आल्यानंतर इथे आपल्याला जी शाळा नोंदणी करायची आहे, ही शाळा नोंदणी only fourth and seventh school registration इथं जे लिहिलेलं आहे त्याच्यावरती आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्यासमोर पेज ओपन होईल आणि इथे बघा फ्लॅश होत आहे लाल रंगामध्ये, शाळा नोंदणी करणे व शाळा माहिती प्रपत्र भरण्याबाबतच्या सूचना. याला आपण क्लिक करून पाहूया तिथे काय आहे. इथे आल्यानंतर बघा, इथे आपल्याला शाळा नोंदणी आणि शाळा माहिती प्रपत्र भरण्याबाबत मुद्देनिहाय इथं सूचना दिलेल्या आहेत. सर्वप्रथम लाल रेषेत दिसत्या, लाल रंगामध्ये दिसते आपल्याला, इयत्ता पाचवी व आठवी शिष्यवृत्ती परीक्षा 26साठी शाळा नोंदणी केलेली असेल तरी इयत्ता चौथी व सातवीसाठी नोंदणी करणे अनिवार्य आहे, तथापि शाळा संलग्नता शुल्क पुन्हा भरण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर बघा, इथे शाळा नोंदणी याच्यामधला पाचव्या नंबरचा हा जो मुद्दा आहे तो आपण पाहूयात काय आहे. इयत्ता पाचवी व आठवी शिष्यवृत्ती परीक्षा 26साठी शाळा नोंदणी केलेली असेल तर युडायस संकेतांक टाईप केल्यानंतर आपण यापूर्वी शाळा नोंदणी करताना भरलेली सर्व माहिती स्क्रीनवर दिसेल. सदर माहितीची पडताळणी करून ती योग्य असल्याची खात्री करावी. यामध्ये काही बदल असल्यास तो करून सबमिट अँड कन्फर्म बटनावरती क्लिक करावे. आता हे जे पेज आहे हे काही डाउनलोड झालेलं नाही, हे आपल्याला फक्त शोध म्हणून दिसत आहे. जर आपल्याला हे पेज आपल्याला व्हॉट्सअपवर पाहिजे असेल किंवा आपल्या एखाद्या ॲपमध्ये पाहिजे असेल तर आपल्याला आपल्या क्रोम ब्राउझरमध्ये ह्या ज्या उजव्या हाताला तीन टिंब दिसते त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे बघा, खाली सेटिंगच्या वरती ओपन विथ हे दिलेलं आहे, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे मग आपले जे काही ॲप असतील ते आपल्याला ओपन होतील इथे. तिथे आपण WPSमध्ये हे घेऊ शकतो आणि इथून आपण पाहिजे तिथे आपल्या ॲपवरती शेअर करू शकतो. त्यानंतर आपण बॅक येऊयात. पुन्हा आपण या पेजवरती आलेलो आहोत. इथे जी माहिती विचारली आहे ती टाकून त्याला येस करून आपल्याला पुढे जायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला जी काही माहिती विचारली असेल ती भरायची आहे. त्यानंतर आपल्याला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला पॉपअप विंडो येईल, ते आपल्याला ओके करायचं आहे. सबमिटवरती क्लिक करायचं आहे. इथे येसवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर वरती आलं बघा, स्कूल डिटेल्स अपडेट सक्सेसफुली. आता जो काही आपला पासवर्ड आलेला आहे तो आपल्याला टाकून इथे लॉग इन व्हायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर इथं परत एकदा एक महत्त्वाची सूचना आली की ओके, याला कंटिन्यू आपण करायचं आहे. इथे कंटिन्यू केल्यानंतर लॉग इन सक्सेसफुली असं वरती दिसतं बघा आपल्याला हिरव्या याच्यामध्ये. त्यानंतर विद्यार्थी नोंदणीबाबतच्या सूचना आलेल्या आहेत. इयत्ता चौथी विद्यार्थी नोंदणी करणे व ऑनलाईन शुल्क भरणे, इयत्ता सातवी विद्यार्थी नोंदणी करणे व ऑनलाईन शुल्क भरणे हे आपल्याला दिलेले आहे. याच्या PDFसुद्धा आपण घेऊ शकतो. याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पेज इथे ओपन होईल. याला पुन्हा आपल्याला जे आहे ते तीन इथे डॉटवरती क्लिक करायचं आहे, ओपन विथवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्या ॲपमध्ये आपल्याला त्यातला घ्यायचा आहे. पुन्हा बॅक येऊयात आपण. जर आपल्याकडे सातवीचा वर्ग असेल तर इथे सातवीच्या याला आपण क्लिक करूयात. पुन्हा उजव्या हाताकडच्या ज्या तीन डॉट आहे त्याच्यावरती क्लिक करूयात, ओपन विथवरती क्लिक करूयात, आपल्या ॲपमध्ये त्याला घेऊन टाकूयात. ह्या सूचना आपल्याला सगळ्या वाचून घ्यायच्या आहेत. इथे एक छोटासा चेकबॉक्स आहे बघा, I have, आपल्याला क्लिक करायचा आहे, तो निळ्यामध्ये होईल. नंतर कंटिन्यू या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर इथं सबमिट अँड कन्फर्मवरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
इथे आपली सगळी माहिती बघून घ्यायची आहे.
इथे पुन्हा एक पॉपअप विंडो आलेली आहे, तिथे आपल्याला यस करायचं आहे.
स्क्रॉल करत आपण खाली आल्यानंतर इथे सांगितल्या पद्धतीने ती माहिती अपलोड करायची आहे.
स्कूल डिटेल्स अपडेट सक्सेसफुली पुन्हा हिरव्या पट्टीमध्ये आपल्याला आलेला आहे.
सबमिट अँड कंटिन्यूवरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
किंवा जर आपल्याला याची प्रिंट हवी असेल तर या प्रिंटवरती आपण इथे क्लिक करूयात. इथे आपल्या त्या उजव्या हाताला तीन डॉट आहेत, त्याला क्लिक करूयात. सेव्ह ॲज PDF म्हणून करूयात. याला सेव्ह करूयात. आपल्या इंटरनल स्टोअरला ते सेव्ह होणार आहे.
त्याने आपली शाळा नोंदणी झालेली आहे. पुन्हा वरच्या पेजवरती आल्यानंतर इकडे डाव्या हाताकडे ज्या तीन आडव्या रेषा देतात त्याला आपण जर क्लिक केलं तर इथे चौथ्या आणि सातवीचे जे टॅब दिसत आहेत त्याला क्लिक करून आपण तिथे रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करून विद्यार्थ्यांची माहिती भरणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटत पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.